नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघाच 31 डिसेंबर 2025, वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज 2025 मधील शेवटचा दिवस आहे. बघा, उद्या 1 जानेवारी 2026, उद्यापासनं नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे. आज 2025ची समाप्ती होत आहे. प्रत्येक वर्षी वर्षातल्या शेवटच्या दिवशी आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो. आपल्या आयुष्यात आलेली जी काही संकटे आहेत किंवा जे काही आपल्या आयुष्यात वाईट घडलेलं आहे त्या सगळ्या गोष्टींचा आपण वर्षातील या शेवटच्या दिवशी नाश करतो, जेणेकरून येणारं जे पुढचं वर्ष आहे हे आपल्याला आनंदात जाईल, सुखात जाईल आणि आपल्याला जे काही हवं आहे हे पुढच्या वर्षात मिळत जाईल. बघा, आज या 2025चा शेवटचा दिवस आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. अशा तीन वस्तू, या तिघांपैकी एक जरी वस्तू तुम्ही आज रात्री आपल्यासोबत किंवा आपल्या जवळ ठेवली तर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. येणारं जे 2026 आहे हे तुमच्यासाठी अत्यंत आनंदाचं आणि भरभराटीचं जाईल. ज्या काही तुमच्या कठीण इच्छा आहेत त्या इच्छांची पूर्तता होईल. शिवाय तुमच्या आयुष्यात असणारं, तुमच्या घरात असणारं जे काही दारिद्र्य, आजारपण किंवा जे काही वाईट आहे ते सगळंच आजच्या ह्या रात्रीत नष्ट होईल. आता मी तुम्हाला सगळ्यात पहिली वस्तू सांगणार आहे ती इच्छाप्राप्तीसाठी. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. या 2025मध्ये सुद्धा तुमची काहीतरी इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील, मात्र ती इच्छा तुमची पूर्ण झाली नसेल, ती इच्छा तुमची सतत अपूर्ण राहत असेल तर अवश्य आज रात्री झोपताना हा उपाय करा. तुम्हाला एक छान कागद घ्यायचा आहे, कुठल्याही रंगाचा कागद चालेल. त्या कागदाच्या वरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. समजा नोकरीची इच्छा असेल तर तुम्ही नोकरी लिहा, तुम्हाला प्रमोशन हवं असेल तुम्ही प्रमोशन लिहा, तुम्हाला एखादी जमीन घ्यायची असेल तुम्ही जमीन लिहा, तुम्हाला स्वतःचं घर बांधायचं असेल किंवा घर घ्यायचं असेल तुम्ही घर लिहा. जे काही तुम्हाला हवं आहे, पैसा हवा असेल तर तुम्ही धनप्राप्ती लिहा. एका शब्दात त्या कागदावरती हिरव्या, निळ्या, पिवळ्या किंवा लाल रंगाच्या पेनाने तुम्हाला लिहायचं आहे आणि लिहिल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला तुमच्या गुरूंचं नाव लिहायचं आहे. ज्या देवावर तुमची खूप श्रद्धा आहे. आता आपल्यापैकी असंख्य लोक हे स्वामींचे भक्त आहेत, आपली श्रद्धा ही स्वामींवरती खूप जास्त आहे, तुम्ही स्वामींचं नाव लिहू शकता. ज्या देवाला तुम्ही खूप मानता त्याचं नाव फक्त तुम्हाला त्या इच्छेच्या खाली लिहायचं आहे. त्यानंतर या कागदाची एक चौकोनी घडी करायची आहे. ही चौकोनी घडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुम्हाला त्या कागदाला जे काही तुम्ही लिहिलंय त्याला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला फक्त इतकंच म्हणायचं आहे. समजा त्यात तुम्ही नोकरी लिहिलेली आहे, तुम्हाला म्हणायचं आहे, हो माझी नोकरीची इच्छा पूर्ण झालेली आहे, मला या 2026मध्ये चांगली नोकरी मिळालेली आहे, माझं जे नोकरीचं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे, मला पगार चांगला आहे, सगळं माझ्या मनासारखं झालेलं आहे. 5 मिनटं पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरूंचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे 5 मिनटं जप करून झाल्यानंतर हा कागद जो आहे हा तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या जवळ ठेवायचा आहे. संपूर्ण रात्रभर हा कागद तुम्हाला तुमच्यासोबतच ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा सकाळी उठाल, उठल्यानंतर तुमचं जे काही आवराल त्यानंतर हा कागद जो आहे तो तुम्ही उशीखालून काढू शकता, तुमच्या पाकिटात किंवा तुम्ही देवघराच्या समोर ठेवू शकता. पुन्हा दुसऱ्या दिवशी हा कागद रात्री झोपताना आपल्या जवळ ठेवायचा. तुम्हाला सांगते, जोपर्यंत त्यातली इच्छा पूर्ण होत नाहीये ती इच्छा पूर्ण होईपर्यंत तो कागद कायम आपल्या जवळ ठेवा. एखादी इच्छा तुमची 2 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा तुमची 6 महिन्यात पूर्ण होणार असेल, तुम्हाला सांगते ती कितीही कठीण असणारी इच्छा येत्या 15 दिवसांच्या आत 100% पूर्ण होईल. <clears throat> आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये वाईट शक्तींचा त्रास असतो, कधी कधी आपल्या घरात आपल्या आयुष्यात आजार पण असतं, काहीतरी तांत्रिक मांत्रिक बाधा असते, सतत कोणीतरी नजर लावत असतं. ह्या वाईट शक्तींपासून स्वतःचं घराचं संरक्षण करायचं असेल तर आज या 2025च्या शेवटच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे. प्रत्येकाच्या घरात लिंबू असतं. एक छान, खूप हिरवं नको खूप पिवळं नको असं एक लिंबू घ्यायचं आहे आणि हे लिंबू तुम्हाला एका काळ्या रंगाच्या धाग्यात बांधायचा आहे. किती वेळा धागा गुंडाळा चालेल, फक्त काळ्या धाग्यात लिंबू बांधायचा आहे. हे लिंबू तुम्हाला घरातल्या चारही कोपऱ्यांना, तुमच्या तिजोरीला, देवघराला, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला स्पर्श करायचा आहे. स्वतःवरून ते उतरवायचं आहे. 7 वेळा उतरवा. घरात एखादी व्यक्ती खूप आजारी असेल तुम्ही त्या व्यक्तीवरून ते उतरवू शकता. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा हे लिंबू तुम्हाला तुमच्या जवळ उशीखाली सोबत ठेवायचं आहे. सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर जेव्हा घराच्या बाहेर पडाल तेव्हा हे लिंबू घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि मोकळ्या जागेत जिथे कुणाचा सहसा पाय वगैरे पडणार नाही अशा ठिकाणी हे लिंबू फेकून द्यायचं. जी काही या 2025मध्ये तुमच्या मागे लागलेली बाधा असेल, जे काही त्रास असतील, सगळंच्या सगळं त्या लिंबासोबत घराच्या बाहेर फेकलं जाईल आणि येणारं 2026 जे आहे ते तुमच्यासाठी चांगलं, अत्यंत शुभ, सकारात्मक आणि भरभराटीचं असेल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगते. प्रत्येकाला हवा असतो पैसा, कारण पैशाशिवाय काही घडत नाही. पण प्रत्येकाचीच ती इच्छा पूर्ण होत नाही. कितीही कष्ट केले बऱ्याच वेळा तरी पैसा येतच नाही, आलेला पैसा टिकतच नाही, धनलाभ होतच नाही, पैशांची समस्या मिटतच नाही. अशा वेळी काय करायचं? आज 2025च्या या शेवटच्या रात्री हा शेवटचा उपाय.
एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये तुरटीचे 5 खडे ठेवायचे, छोटे छोटे. मोठी तुरटी असेल तोडा आणि त्याचे 5 खडे करा. नाही 5, एक खडा आहे चालेल. तुरटीचा 1 किंवा 5 खडे तुम्हाला त्या कापडामध्ये ठेवायचे आहेत. कापडाला गाठ मारायची आहे. बघा, सफेद कापडात सफेद तुरटी बांधायची आहे आणि तुम्हाला ही तुरटी माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. जिथे देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे ही तुरटी तुम्हाला ठेवायची आहे. माता लक्ष्मीला धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही तुरटी माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची आहे आणि ही तुरटी तुम्हाला आज आपल्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवायची आहे. ही तुरटी तुम्हाला तोपर्यंत तुमच्या कपाटात ठेवायची आहे जोपर्यंत तुम्हाला हवा तितका धनलाभ होत नाहीये, तुम्हाला हवा तितका पैसा तुमच्याकडे खेचून येत नाहीये. कुणाचं देणं असेल, कर्ज असेल, जे काही असेल, जे तुम्ही त्या तुरटीमध्ये मागितलेलं असेल ते तुम्हाला मिळत नाहीये, कर्ज फिटत नाहीये, तोपर्यंत ती तुरटी आपल्या कपाटातच ठेवायची. <clears throat> बघा, या उपायाने तुमच्या ज्या काही पैशांच्या समस्या आहेत त्या काहीच दिवसात दूर होत जातील आणि तुम्हाला हवा असणारा जो काही धनलाभ आहे तो सुद्धा व्हायला सुरुवात होईल. तिघांपैकी कुठलाही एक उपाय करा, 2 करा, शक्य असेल तर 3 करा, पण नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.